सर्व देशभरात महाशिवरात्री हा सण मोठ्या भक्तिभावात संपन्न झाला. प्रत्येक शिवभक्तानं वेगवेगळ्या प्रकारे आपली भक्ती साध्य केली आहे. बदलापुरातील माजी नगरसेविका प्रतिभा गोरे व विभाग प्रमुख सुभाष गोरे यांच्या माध्यमातूनही महाशिवरात्रीनिमित्त प्रसादाचं व खिचडीचं वाटप करण्यात आलं. बदलापूर पूर्व यादवनगर प्रभाग क्रमांक 46 येथील माजी नगरसेविका प्रतिभा गोरे व विभाग प्रमुख सुभाष गोरे यांच्या पुढाकारानं तसेच प्रकाश साळुंखे व अनिल तपासे या पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं महाशिवरात्रीचं औचित्य साधत सर्व भाविक भक्तांना खिचडीचं व प्रसादाचं वाटप करण्यात आलं. या खिचडीचा व प्रसादाचा लाभ शेकडो शिवभक्तांनी घेतला. प्रतिभा गोरे व सुभाष गोरे यांच्या माध्यमातून नेहमीच विविध उपक्रम राबविले जातात. विविध लोकोपयोगी कार्यक्रम आयोजित करण्यात हे दाम्पत्य सदैव पुढे असतं. या समाजोपयोगी कार्यक्रमांबरोबरच हे दाम्पत्य विविध सण समारंभही नागरिकांसाठी आयोजित करत असतात. या संदर्भात अधिक माहिती पदाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. आज महाशिवरात्री आहे आणि आपण बघतोय अनेक भक्तगण खरं तर शंकर देवाचं दर्शन घेतात. आजचा दिवस जो आहे तो भक्तिभावामध्ये साजरा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. यातच बदलापूर पूर्व परिसरात यादवनगर प्रभाग क्रमांक 46 या ठिकाणी माजी नगरसेविका प्रतिभाजी गोरे आणि त्यासोबतच विभाग प्रमुख सुभाष गोरे यांच्या पुढाकारानं अनेक पदाधिकाऱ्यांच्या सहकार्यानं महाशिवरात्री या ठिकाणी साजरी करण्यात येते. आपण बघतोय पूजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे आणि आलेल्या भक्तांना या ठिकाणी प्रसादाचं खिचडीचं वाटप करण्यात येत आहे. कसा आजचा दिवस तुम्ही साजरा करता?
साजरा दरवर्षीप्रमाणे यंदाही सुभाषजी गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवरात्रीचं महाप्रसाद आयोजित करण्यात आलेला आहे. तरी सर्व नागरिकांनी या प्रसादाचा लाभ घ्यावा.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. सध्याच्या आधुनिक युगात आमचा विश्वास फक्त पॅराडाईज पार्कवर. पॅराडाईज पार्क घेऊन आलं आहे बदलापुरातील प्राईम लोकेशन म्हणजेच कात्रप येथे सर्वसामान्यांना परवडणारा असा पॅराडाईज पार्क हा नवा प्रकल्प. काय नाही पॅराडाईज पार्कमध्ये? परफेक्ट लोकेशन, 24 तास MIDCचं पाणी, मॉड्युलर किचन सोबतच मोफत trolley, club house, kids play area, hydraulic parking, solar system, CCTV, premium fitting. एवढंच नाही तर शाळा, college, railway station, hospital, bank, shopping market अगदी हाकेच्या अंतरावर. 15 माळ्याच्या या भव्य इमारतीमध्ये 1 BHK, 2 BHK आणि 3 BHK garden terrace सोबत उपलब्ध आहेत. आता फक्त काही फ्लॅट शिल्लक आहेत बरं. चला तर डाऊन पेमेंट करून आजच आपल्या स्वप्नांच्या घरात म्हणजेच पॅराडाईज पार्कमध्ये.